शब्दार्थ. करुणा दया. आवाहन करणे विनंती करणे. उदी तपकिरी. कबरा ठिपठिपक्यांच्या चित्रविचित्र रंगाच्या. मार्जार मांजर. किंजरा आवाज बारीक व उंच आवाज. सालस स्वभावाने नम्र, विनयशील. आलवून सोडणे अस्वस्थ करणे. कावरेबावरे होणे गोंधळून जाणे. अंगावर तुटून पडणे जोराचा हल्ला करणे. पुढील वाक्य कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे? त्या प्राण्याचे नाव लिहा. जन्मापासून आंधळी आहे ती. मांजरी. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच. कुत्रीची. आकृत्या पूर्ण करा. मांजर विभागात मांजरासाठी असलेल्या विविध सोयी. मांजर विभागात मांजरासाठी असलेल्या विविध सोयी. स्वच्छ खोली, प्रकृतीचा चढ-उतार दाखवणारा तक्ता, दोन बश्या पाणी पिण्यासाठी व खाण्यासाठी, मऊ मऊ अंथरूण. लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती. लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती. काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतात. काही नखांनी जाळ्या खरवडू लागतात. म्याव किंवा किंजऱ्या आवाजाचा कलकलाट करतात. प्रत्येकाला डोळ्यांतून सांगायचंय कुरवाळा मला. माणसासारखी मांजराची दवाखान्यात घेतलेली काळजी. माणसासारखी मांजराची दवाखान्यात घेतलेली काळजी. स्वच्छ खोली, प्रत्येकाजवळ प्रकृतीतील चढ-उतार दाखवणारा भिंतीवर लावलेला तक्ता. डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये. डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये. पांढरी पिलं पण आई तपकिरी. ठिपक्या-ठिपक्यांची. सावरीच्या कापसासारखी मऊ. इवल्या शेपट्या, लालसर ओली नाकं. पोटातून येणारा कुईकुई आवाज. सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात हे विधान पाठाद्वारे पटवून द्या. लेखिका प्राण्यांच्या इस्पितळात गेल्या होत्या. जेव्हा त्या मांजरांच्या विभागात गेल्या तेव्हा खोलीतील सर्व मांजरे कलकलाट करू लागली. त्यांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न प्रत्येक मांजर करू लागले. लेखिकेने जाळीतून बोट घालून त्यांना खाजवले.
कुरवाळले तेव्हा मांजराचे समाधान झाले. यातून मांजरे माणसाच्या प्रेमाची भुकेली होती हे कळून येते. लेखिका परत फिरल्या तेव्हा मांजरे खिन्न झाली. इस्पितळात मांजरांना एकटेपणा वाटत असावा. एका जन्मापासून आंधळ्या मांजरीला लेखिकेने प्रेमाने कुरवाळले व थोपटले. तशी ती प्रेमाने गुर्रगुर्र करू लागली. या सर्व प्रसंगातून असा निष्कर्ष निघतो की सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात. कंसातील शब्दसमूहांचा वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्ये पुन्हा लिहा. सुधाकरच्या कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच डॅश. सुधाकरच्या कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच निभाव लागला नाही. चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे डॅश. चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी डॅश. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. दिलेल्या शब्दापुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. रागीट, शांत, मोठे, इवले, मऊ मऊ, करकरीत. जोडशब्द लिहा. चढ, उतार, अंथरूण, पांघरूण, इकडून, तिकडून, आले, गेले. विचार करा, सांगा. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? या वाक्यातून तुम्हाला प्राण्यांबाबतची जाणवणारी संवेदनशीलता तुमच्या शब्दांत व्यक्त करा. प्रेम ह्या भावनेची गरज फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही असते. विशेषतः पाळीव प्राण्यांना तर माणसाकडून प्रेम, कौतुक, आपुलकीची अपेक्षा असते. परळच्या जनावरांच्या इस्पितळात लेखिकेने वाचलेल्या आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? या वाक्यातून प्राण्यांचे हे प्रेमासाठी आसुसलेले असणे व्यक्त होते. या वाक्यातून जणू काही हे प्राणी माणसाला आवाहन करत आहेत. आमच्यावर प्रेम करा, माया करा अशी जणू विनंती करत आहेत असे वाटते. ही प्राण्यांमधली संवेदनशीलता प्रेमाची ओढ हे वाक्य समर्पकपणे व्यक्त करते. लेखिकेने अनुभवलेली इस्पितळातील प्राण्यांची दुनिया तुमच्या शब्दांत लिहा.
लेखकाने प्राण्यांच्या रुग्णालयाला भेट दिली. कुत्रे आणि मांजरींचे विविध प्रकार पाहिले, सुविधा पाहिल्या आणि प्राण्यांना आवश्यक असलेले प्रेम अनुभवले. प्रत्येक प्राणी प्रेमासाठी आतुर होता. काही रागावले होते तर काही शांतपणे पेशंटच्या भूमिकेत बसले होते. भरतने मला सर्व हॉस्पिटल दाखवले आणि चांगली माहिती दिली. तिथून निघताना लेखिकेला वाटले की तिला आज वेगळेच जग दिसले. लिहिते होऊया. पाऊस कोसळत असताना एक छोटे कुत्र्याचे पिल्लू दाराशी येऊन बसले आहे. अशावेळी तुम्ही काय कराल ते लिहा. पाऊस पडत असताना एक लहान पिल्लू दारात बसले आहे. अशावेळी मी त्या पिल्लाला माझ्यासोबत घेईन. प्राणीप्रेमी असल्याने मला प्राण्यांबद्दल विशेष प्रेम आहे. माझ्या घराजवळ एखादे लहान पिल्लू आले तर मी त्याला बाहेर राहण्यासाठी जागा देईन. मी त्याला खायला बिस्किटे आणि दूध देईन. तसेच मी त्याला झोपण्यासाठी आणि झाकण्यासाठी एक ब्लँकेट देईन, जेणेकरून त्याला थंडी वाजणार नाही. पिल्लाला माझ्या घराबाहेर सुरक्षित वाटेल याची मी काळजी घेईन. अशाप्रकारे मी पिल्लाला आपुलकीने वागवीन. मित्रमैत्रिणींमध्ये चर्चा करून जैवविविधतेची गरज या विषयावर आठ ते दहा ओळींचा निबंध लिहा. आपण सर्व पृथ्वीवर राहतो. मानवाप्रमाणेच इतर सजीव आणि त्यांच्या विविध प्रजाती येथे राहतात. अशी सजीव किंवा निर्जीव नैसर्गिक एक परिसंस्था मानवनिर्मित घटकांपासून बनलेली असते. या वातावरणातील प्रत्येक घटक विशेष आहे. मग ती वनस्पती असोत वा प्राणी, तो पराक्रमी किंवा साधा प्राणी असो. इथे प्रत्येकाची भूमिका महत्त्वाची आहे. त्याला जीवो जीवनस्य जीवनम म्हणतात. निसर्गातील सर्व घटक एकमेकांवर अवलंबून असतात. तृणभक्षी जे गवत खातात, त्यांच्यावर राहणारे मांसाहारी प्राणी आणि जेव्हा हे प्राणी मरतात तेव्हा त्यांच्यावर राहणाऱ्या अळ्या, प्राणी हे सर्व अन्न साखळीचे घटक आहेत जे एकमेकांवर अवलंबून असतात. या सृष्टीत टिकून राहणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. निसर्गातील विविधता टिकवणे हे आपले कर्तव्य आहे, कारण त्यांच्यामुळेच आपले अस्तित्व टिकून आहे. या पृथ्वीचा वारसा आपल्याला आपल्या आधीच्या पिढ्यांकडून मिळाला नसून आपण आपल्या भावी पिढ्यांकडून ही पृथ्वी उसनवारी घेतली आहे. त्यामुळे ही पृथ्वी आपल्यासाठी आणि भावी पिढ्यांसाठी एक अनमोल ठेवा म्हणून जतन करणे ही काळाची गरज बनली आहे.
पृथ्वीवरील जैवविविधता आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे ही समृद्धी जपण्याची जबाबदारी आपली आहे, कारण निसर्ग अस्तित्वात असेल तरच आपण इथे आहोत. निसर्गातील प्रत्येक लहान मोठ्या घटकाचे स्थान तितकेच मोलाचे आहे. त्यामुळे जैवविविधतेची गरज ओळखून पृथ्वीवरील संपूर्ण जिवंत जगाचे जतन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचनाफलक तयार करा. सूचनाफलक. दिनांक पाच डिसेंबर वीस सौ बावीस. सेंट मेरीज शाळा, मुंबई. इयत्ता सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना कळवायचे आहे की आमची शाळा अनाथाश्रमासाठी निधी उभारण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. तो वीस डिसेंबर रोजी होणार आहे. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभागी व्हावे. अधिक तपशिलांसाठी खाली स्वाक्षरी केलेल्यांशी संपर्क साधा. मुख्याध्यापक, सेंट मेरीज शाळा, मुंबई. खालील म्हणणी पूर्ण करा. मूर्ती लहान पण डॅश शीतावरून डॅश सुंठीवाचून डॅश डॅश सोंगे फार डॅश कळकळाट फार. दोघांचे भांडण डॅश डॅश सव्वालाखाची डॅश चुली डॅश आंबट. अंथरूण पाहून डॅश इकडे हाड डॅश डॅश गावाला वळसा. मूर्ती लहान पण कीर्ती महान. शीतावरून भाताची परीक्षा. सुंठीवाचून खोकला केला. रात्र थोडी सोंगे फार. उथळ पाण्याला कळकळाट फार. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ सव्वालाखाची. घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्ष आंबट. अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे हाड तिकडे विहीर. काखेत कळसा गावाला वळसा.